आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813. नमस्कार. Prime News च्या माध्यमातून आज आपण एका वेगळ्या विषयावरती तुमच्यासमोर येत आहे. विट्यातील वेदा होमिओपॅथिक क्लिनिक म्हणून Khanapur रोडला एक नवीन क्लिनिक नुकतंच सुरू झालं आहे. तर होमिओपॅथी उपचार पद्धतीसाठी डॉक्टर शुभम मोरे हे प्रचंड चर्चेत येत आहेत. नेमकं होमिओपॅथी उपचार पद्धती काय आहे आणि सर्वसामान्य जीवन जगत असताना प्रत्येकाला त्याचा उपयोग कसा होतो हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार. होमिओपॅथी उपचार पद्धती म्हणजे शक्यतो अजून बऱ्याच जणांना ही उपचार पद्धती नेमकी काय आहे हे माहीत नाही. नेमकं काय सांगाल याबद्दल?
बरोबर. होमिओपॅथी ही अशी उपचार पद्धती आहे की एक तत्व आहे त्याच्यात की similia similibus curant, similia similibus curentur म्हणून एक तत्व आहे.
हां.
म्हणजे काय, जेव्हा आपण एक कांदा कापतो तेव्हा कांदा कापताना आपल्या डोळ्यात काय पाणी येतं, सेम ते त्या पद्धतीनं तुम्हाला जेव्हा सर्दी होते, तुम्हाला ॲलर्जी होते, तेव्हा सेम तुम्हाला नाकातनं पाणी येतं, गच्च होतं. जे कांदा कापताना त्रास होतो तोच त्रास तुम्हाला सर्दी झाल्यावर होतो. त्याच पद्धतीनं होमिओपॅथीमध्ये एक औषध आहे ॲलियम सिपा म्हणून, कांद्यापासून बनवलं जातं.
अच्छा.
काट्यानी काटा काढणे अशा पद्धतीनं होमिओपॅथिक वर्क करतं.
अच्छा. आता नेमकं होमिओपॅथीमध्ये सर्वसामान्यांच्यामध्ये अशी चर्चा सुरू आहे की ही उपचार पद्धती त्या रोगाला किंवा आजाराला मुळापासून उपटून टाकते किंवा नष्ट करते.
बरोबर.
नेमकं नेमकं काय सांगाल याबद्दल?
होमिओपॅथीमध्ये आपण काय करतो, आपण आजाराला बरं नाही करत, आपण माणसाला म्हणून बरं करतो.
हं.
तर जेव्हा माझ्याकडे पेशंट येतो तेव्हा आपण त्याची केसापासून नखापर्यंत पूर्ण हिस्ट्री विचारतो.
हं.
1-1.5 तास पूर्ण माहिती घेतली जाते.
आणि त्या माहितीमध्ये तुम्हाला तुम्ही जसं ॲलोपॅथीकडे जाता तर ते काय विचारतात, कधीपासून त्रास आहे, काय त्रास आहे, झालं, प्रिस्क्रिप्शन दिलं. पण माझ्याकडे जेव्हा पेशंट येतो तेव्हा मी त्यांना त्यांची मानसिक स्थिती, त्यांच्या खाण्यापिण्याच्या पद्धती, त्यांचा स्वभाव कसा आहे, आधी स्वभाव कसा होता, आजारपणामध्ये स्वभाव कसा आहे, हा सगळा अभ्यास करून औषध दिलं जातं. त्यामुळं पूर्ण आपण खोलवर आत जाऊन डीप मेडिसिन शोधतो आणि प्रिस्क्राईब करतो. त्यामुळं काय होतं, मुळासकट आपण एक म्हणजे आता एका एक पेशंटला हेरिडेटरी डिसीज असतात, जसे की किडनी स्टोन आहे, घरात पण हे किडनी स्टोनची हिस्ट्री आहे, ती मूळच आपण काढून टाकतो आपल्या औषधांना. हे होमिओपॅथीचं मेन हे आहे. आणि मेन म्हणजे होमिओपॅथीचा साईड इफेक्ट नाही आहेत.
अच्छा.
आता बाकीचे साईड इफेक्ट ॲलोपॅथीमध्ये कसे, तुम्ही पेनकिलर खाल्लं, किडनीवर लोड आला, किडनीवरचा त्रास आला, लिव्हरचा प्रॉब्लेम, असा साईड इफेक्ट काहीच नाही.
अच्छा. आता नेमकं या उपचार पद्धतीमध्ये आपण आपल्या क्लिनिकमध्ये कोणकोणत्या आजारांवर किंवा रोगांवरती आपण उपचार करतो?
आता मेन म्हणजे आपल्याकडे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांचे उपचार होतात.
हं.
त्यात पण प्रेग्नेंट वुमेन्ससाठी पण चांगले विदाऊट साईड इफेक्ट उपचार होतात.
हं.
आपल्याकडे सगळ्यात चांगले उपचार ॲलर्जी, लहान मुलांची ॲलर्जी असते, सर्दीची, खोकला, धुळीची ॲलर्जी, परत तुम्हाला kidney stone, gall bladder stone, परत fungal infection, skin infection, psoriasis, अशा प्रकारे या सगळ्या ह्याच्यावरती चांगले उपचार.
हं.
मायग्रेनसाठी तर आपल्याकडे एकदम चांगले रिझल्ट आहे. लिटरली माझ्याकडे पेशंट आलेला, त्याला हिस्ट्री विचारून फक्त 15 मिनटं मी 15-15 मिनटाला डोस दिले.
हं. अच्छा.
पेशंट जाताना हसत गेला, म्हटलं डॉक्टर मला इतकं बरं वाटतं.
हां.
एवढे चांगले रिझल्ट आहेत होमिओपॅथीमध्ये.
आता महत्त्वाचं म्हणजे होमिओपॅथी उपचार पद्धती ही कशी आहे, खर्चिक आहे की सर्वसामान्यांना परवडेल अशी आहे, किंवा इतर उपचार पद्धतीच्या तुलनेत याचा खर्च कसा आणि किती येतो?
तसं बघायला गेलं तर ते इंडिव्हिज्युअल डिपेंड आहे.
अच्छा.
आता काय काय डॉक्टर जास्त फी घेतात, काय काय डॉक्टर कमी घेतात, तर ते त्यांचे त्यांचं काय आपण काय बोलू शकत नाही.
हं. हां.
ॲक्च्युली होमिओपॅथिक हे खूप माफक दरात आणि एकदम चांगल्या, म्हणजे एकदम गरीबचा गरीबसुद्धा येऊन आपल्याकडे ट्रीटमेंट घेऊ शकतो.
हं, हं.
फक्त ह्यात काय आहे, जरा औषधं बाहेरून आपल्या विट्यामध्ये, आपल्या ह्याच्या एरियामध्ये पटकन औषधं अवेलेबल होत नाही.
अच्छा.
हा मेन जरा थोडा प्रॉब्लेम आहे.
हं, हं.
जायला लागलं तर Sangli ला जायला लागतं, karad ला जायला लागतं, त्यामुळं आपल्याला थोडं ते कॉस्टली जातं.
हं. हं.
म्हणजे पण त्यातल्या त्यात आपण चांगल्या दरात औषध हे करून ट्रीटमेंट पण देऊ शकतो आपण.
हं.
मेन म्हणजे कसं आहे, होमिओपॅथीचं मेन जे स्टार्ट होतं ते मेन हिस्ट्री टेकिंगपासून.
हं.
तुम्हाला बोललो ना की माहिती घेणं, ती माहितीच इतकी इम्पॉर्टंट आहे, त्याच्याशिवाय आपण प्रिस्क्राईबच करू शकत नाही नीट.
हं. हं. अच्छा.
आणि तरच चांगले रिझल्ट येतात. नाहीतर आहेत डॉक्टर की डायरेक्ट देतात, हे करतात, मग ते मुळासकट होत नाही.
हं, हं, हं. होत नाही.
म्हणजे आता असं नाही म्हणू शकत की ते डॉक्टर बरोबर नाही आहेत, त्यांचे तत्त्व वेगळे, माझे तत्त्व वेगळे.
होय.
आता कसं झालं होमिओपॅथीमध्ये, classical homeopathy, modern homeopathy, keynote homeopathy.
हं.
Keynote होमिओपॅथीमध्ये काय, तुम्हाला पेशंट, मी ते पण वापरतो, जसा पेशंट येईल तसं आपण ते प्रिस्क्राईब करतो असं.
सर्वसामान्य माणसाला आता आपण बघितलं तर BP, sugar, त्यानंतर अंगदुखी, पित्ताचा त्रास, म्हणजे रेग्युलर जीवन जगत असताना असे काही आजार आहेत की त्यापासून प्रत्येक माणूस अगदी त्यामध्ये गुंतून गेला किंवा ग्रासलेला आहे त्यावर.
बरोबर. बरोबर.
त्याची उपचार पद्धती आपल्याकडे होते का आणि कशी होते?
हो, आता ॲक्च्युली कसं आहे, BP, sugar आणि तुम्ही म्हणला अंगदुखी वगैरे, आर्थरायटिस, गुडघेदुखी, ह्याच्यावर कसं आहे, माझी पद्धत अशी आहे की पूर्ण आपण होमिओपॅथीवर BP sugar नाही कंट्रोल करायचा, आपण सपोर्ट घ्यायचा ॲलोपॅथीचा.
हं. हां, हां. अच्छा. हं.
जर ॲलोपॅथीचा सपोर्ट घेऊन पण पेशंट ला शुगर कंट्रोल होत नसेल, BP control नसेल, त्याचा सपोर्ट घेऊन आपण होमिओपॅथीचा सपोर्ट घेऊन दोन्ही मिळून आपण चांगली ट्रीटमेंट करू शकतो. आणि माझ्याकडे भरपूर पेशंट असे आहेत की ॲलोपॅथी प्लस होमिओपॅथी दोन्ही मिळून आपण शुगर कंट्रोल करतो आहे, BP control करतो आहे आणि विदाऊट एनी साईड इफेक्ट, पेशंटला पण बरं वाटतं आहे.
हं.
अशा पद्धतीनं आपण ट्रीटमेंट करतो.
आपलं एक क्लिनिक सुरू झाल्यापासून असा काही एखादा अनुभव आहे का की एखादा पेशंट म्हणजे प्रचंड त्रासलेला असा तुमच्याकडे आला आणि त्याला तुम्ही तुमच्या उपचार पद्धतीमुळे लवकरात लवकर बरं केलं आहे आणि त्याची ती प्रतिक्रिया तुम्हाला चांगली आहे असं त्यांना नंतर सांगितलं आहे, असं काही एखादं घडलेलं उदाहरण सांगा तुम्ही.
हां, ॲक्च्युली कसं आहे, माझं होमिओपॅथीचं पेज आहे इंस्टाग्रामवर, त्याच्यावर भरपूर रिझल्ट आहेत.
हं. हं. अच्छा.
म्हणजे पेशंट लिटरली इथं माझ्याकडे आला होता तेव्हा इतका त्रासलेला, इतका पेन असलेला वगैरे, अर्धा अर्धा तासात त्याला पेन कमी करून पाठवलं पेशंटला, एवढे चांगले रिझल्ट आहेत.
हं.
गुडघेदुखीचं उदाहरण, एक काकू होत्या, ते माझ्याकडे आल्या होत्या आणि त्यांना गुडघेदुखीचा त्रास होता, लिटरली ते चालू शकत नव्हत्या वगैरे.
हं.
आपली ट्रीटमेंट घेऊन 3 महिने झाले, त्या वारीला गेल्या, त्याचा रिझल्ट आपल्याकडे आहे, एवढे चांगले रिझल्ट आहे.
हं. बरं. आता महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर साहेब, आपल्या या भागातील प्रत्येकजण गलाई व्यवसायानिमित्त संपूर्ण भारतभर विखुरलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि ते गलाई बांधव व्यवसायामध्ये इतके गुरफटून गेलेत की त्यांना सकाळी उठल्यापासून रात्री 11-12 वाजेपर्यंत वेळच मिळत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि त्यांना अनेक आजारांनी ग्रासलं तरी फक्त व्यवसाय टिकावा यासाठी ते ते सगळे आजार अंगावर काढतात.
बरोबर.
तर आपल्याकडं अशी काही उपचार पद्धती आहे का की दुकानदार त्यांच्या भागात परराज्यात आहे आणि त्याला तुम्ही इथूनच उपचारासाठी मदत करू शकाल, असं आपल्याकडे काही नियोजन आहे का?
पहिल्या दिवशीपासून, क्लिनिक ओपन केल्यापासून मी ऑनलाईन केस टेकिंग, ऑनलाईन आपलं औषध कुठं पण इंडियात, आपलं ऑल ओव्हर इंडियामध्ये आपलं औषध चालू आहे.
बरं बरोबर.
लिटरली वेस्ट बेंगाल, पंजाब, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, पुणे, मुंबई. आता पुणे मुंबईमध्ये एवढे डॉक्टर आहेत, पण काहीतरी ट्रस्ट गेन केलं आहे मी, त्यामुळं माझे औषधं पुण्यातून मुंबईला जात, म्हणजे पुणे मुंबईपर्यंत पण जातात असं आहे.
बरं बरं.
तर मग ॲक्च्युली आपण आहे ना ऑनलाईन केस टेकिंग घेतो पेशंटला, WhatsApp video call, Zoom call करून पूर्ण त्याची माहिती विचारून, त्याची पूर्ण हिस्ट्री घेऊन. आणि असे खूप पेशंट आहेत की ऑनलाईन केस टेकिंग घेऊन पेशंटला रिझल्ट दिले.
बरं.
त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, ऑनलाईन पण आपण प्रिस्क्राईब करू शकतो. कुठेही असू दे तो पेशंट, ऑल ओव्हर इंडिया आपले मेडिसिन पोचवू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही.
अनेक गला व्यावसायिकांना नेमकं ऑनलाईन उपचार पद्धती काय हे माहीत नाही आहे. नेमकं थोडंसं फोडून सांगा की समजा दुकानदार गुजरातला आहेत किंवा कर्नाटकमध्ये आहेत, तर तुमच्याबरोबर त्यांना त्यांच्या आजारावर उपचार पद्धती घेण्यासाठी नेमकं काय करावं लागेल? तुम्हाला फोन करावा लागेल का का तुमचं ॲप आहे? नेमकं हे काय सांगाल तुम्ही?
ॲक्च्युली कसं आहे, हो, आपल्याला बऱ्यापैकी होमिओपॅथीमध्ये ऑब्झर्वेशन खूप इम्पॉर्टंट आहे. ऑब्झर्वेशन इम्पॉर्टंट असल्यामुळं व्हिडिओ कॉल हा मी प्रेफर करतो ऑनलाईन कन्सल्टेशन.
अच्छा. हं, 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 हं.
आणि व्हिडिओ कॉलमध्ये कसं पेशंटचं हावभाव, त्यांचे फेशियल एक्सप्रेशन, पूर्ण त्यांची माहिती बघू शकतो आपण.
बरोबर. हं.
त्यामुळं मी बऱ्यापैकी WhatsApp call, video call prefer करतो आणि झूम कॉल. ह्या पद्धतीनं आपण ऑनलाईन कन्सल्टेशन करतो.
बघा, डॉक्टर शुभम एस मोरे यांचं हे वेदा होमिओपॅथी क्लिनिक विट्यातील खानापूर रोडला डॉक्टर लोखंडे यांच्या हॉस्पिटल शेजारी आहे. आम्ही स्क्रीनवरती त्यांचा नंबर देतो आहे. संपूर्ण भारतभर पसरलेले गलाई बांधव असोत की इथं कामानिमित्त घरातून बाहेर न पडणारे किंवा व्यवसायामध्ये गुंतलेले काही व्यावसायिक असोत, त्यांना जर घरी बसून आपल्या ठराविक आजारांवर किंवा आपल्या आजारांवर उपचार पद्धती घ्यायची असेल तर जो स्क्रीनवर आम्ही नंबर देतो आहे त्या स्क्रीनवरती तुम्ही डॉक्टरांना व्हिडिओ कॉल करा आणि तुम्ही भारतात कुठेही असा, डॉक्टर तुमच्याशी चर्चा करतील, मनमोकळेपणानं बोलतील, तुम्हाला नेमका काय आजार आहे याची माहिती घेतील आणि त्यावरती तुम्हाला मेडिसिन देतील आणि त्यांची उपचार पद्धती सांगतील आणि तुम्हाला या त्रासातून कायमचं बरं करतील. यासाठीच डॉक्टर शुभम एस मोरे हे आता प्रचंड चर्चेत येत आहेत.
तरी आम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा किंवा इथं कुणी स्थानिक लेवलला असेल तर प्रत्यक्षात त्यांच्या क्लिनिकला येऊन भेट द्या. आणि होमिओपॅथी उपचार पद्धती ही अशी आहे की ती आपल्या आजाराला कायमचं बरं करते. त्यामुळं प्रत्येकानं जर काही आपल्याला त्रास असेल, एखादा आजार असेल तर अंगावर न काढता डॉक्टर शुभम एस मोरे यांना क्लिनिकमध्ये भेटा किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या या आजारावरती मात करून स्वच्छंदी जीवन जगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.